रामटेक येथील कृषी समृद्धी महोत्सव व भव्य कृषी प्रदर्शनी च्या कार्यक्रमात माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि श्री श्री रविशंकर या रामटेकच्या मैदानात येत आहे. कार्यक्रमाची पूर्ण तयारी सुरू आहे. रामटेकचा हा कार्यक्रम जगातील एकशे छप्पन देश लाईव्ह पाहणार आहे. श्री श्री रविशंकरजी यांचे आश्रम जगातील एकशे छप्पन देशात आहे आणि एकशे छप्पन देशामध्ये हा कार्यक्रम लाईव्ह लोक पाहणार आहे. शेतकऱ्यांसाठी आणि इतर सर्वांसाठी हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. कृषीच्या संदर्भामध्ये जे काही यंत्रसामुग्री आहे, कृषी क्षेत्रामध्ये जे काही क्रांती झालेली आहे त्याचे स्टॉल्स या ठिकाणी राहणार आहे. महिला बचत गटाचे स्टॉल्स या ठिकाणी राहणार आहे आणि ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक फार्मिंगच्या दृष्टीने, शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावं. श्री श्री रविशंकर व त्यांच्या कार्याबद्दल आस्था असणाऱ्या लोकांना देखील विनंती आहे की त्यांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावं आणि ऐतिहासिक गर्दीचा विक्रम आपण स्थापित करावं. लवकरात लवकर येऊन आपली जागा आरक्षित करावी. सुमारे पंचवीस हजार लोकांची आसन व्यवस्था आपण या ठिकाणी करत आहोत. आपल्या सर्वांना विनंती आहे की लोक खूप येणार आहे, त्यामुळे वेळेपूर्वी येऊन सकाळी साडेदहा ते अकराच्या दरम्यान येऊन आपली जागा आपण आरक्षित करावी आणि साडे अकरा वाजता श्री श्री रविशंकर या ठिकाणी येत आहे. आपल्याला कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून आपण वेळेपूर्वी येऊन आपली जागा आरक्षित करावी अशी आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि रामटेकच्या या कार्यक्रमाला ऐतिहासिक करण्यामध्ये आपण सर्वांनी आपापल्या उपस्थितीने योगदान द्यावं अशी माझी आपणास विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.